तर लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये एक मोठा खुलासा फरीदाबादमधून समोर आलेला आहे. फरीदाबादमधून अटक झालेली डॉक्टर शाहिना ही दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद या संघटनेची महिला विंगची भारतातील प्रमुख होती, असा धक्कादायक खुलासा तपासामध्ये समोर आलाय. तिला भारतामध्ये महिला रिक्रुटमेंट नेटवर्क तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली होती, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. जमात उल मोमिनातमध्ये या महिला विंगचं पाकिस्तानमध्ये नेतृत्व सादिया अझहर करते, जी जैश संस्थापक मसूद अझहरची बहीण आहे. सादिया अझहरचा पती युसुफ अझहर हा कंधार विमान अपहरण प्रकरणातील मास्टर माइंडपैकी एक असल्याची देखील माहिती समोर आली आहे. या उघडकीनंतर जैशच्या भारतातील सक्रिय महिला नेटवर्कबाबत आता तपास यंत्रणांनी अधिक चौकशी सुरू केली आहे. ही मोठी बातमी आपण बघतोय. पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी एक नवी माहिती समोर आली आहे. फरीदाबादमधून स्फोटक नमुन्यांची माहिती मागवली. अमोनियम नायट्रेटचा अंश सापडल्याची त्यामध्ये शक्यता आहे. FSL अहवालानंतर स्फोटकासंदर्भामध्ये अधिकची आणि सविस्तर माहिती मिळेल. आज दुपारी या संदर्भातला अहवाल येण्याची शक्यता आहे. FSLच्या अहवालानंतर कळेल या स्फोटामध्ये नेमकं काय वापरलं गेलंय. पण जे काही नमुने फरीदाबादमधून मागवण्यात आले आहेत, अमोनियम नायट्रेटचा अंश दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटमध्ये सापडण्याची शक्यता आहे. पण FSLच्या अहवालानंतरच याची अधिकृत माहिती मिळेल आणि त्यानंतरच आपण त्याची पुष्टी करू शकतो, पण त्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. तर दिल्लीमधील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या स्फोटाप्रकरणी UAPA अंतर्गत FIR दाखल करण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये UAPAच्या कलम 16 आणि 18 तसेच विस्फोटक पदार्थ कायदा आणि BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास यंत्रणा सध्या सर्व शक्य कांगोरे या तपासून पाहतायत. हा स्फोट दहशतवादी कटाशी संबंधित आहे का याचाही तपास आता सुरू झालाय.
तर राजधानी दिल्ली स्फोटानं हादरलेली आहे. या स्फोटांनंतर परिसरात एकच धावपळ झाली, खळबळ उडाली. ही चार दृश्य एका वेळेला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. i20 कारमध्ये हा ब्लास्ट झालेला होता, जी पार्किंग लॉटमध्ये पार्क करण्यात आलेली होती. दिल्लीतल्या अत्यंत गजबजलेल्या लाल किल्ला परिसरामध्ये मेट्रो स्टेशनचं जे 1 नंबरचं गेट आहे त्या परिसरामध्ये, म्हणजे हे जे गेट आहे हे लाल किल्ल्याच्या अगदी समोर येतं, त्या परिसरामध्ये हा स्फोट झालेला आहे. या स्फोटानंतर परिसरात अत्यंत भीतीचं वातावरण पसरलं. अनेक लोकांना लक्षातच आलं नाही की नेमकं काय होत आहे, कारण रस्ता हादरला, इमारती हादरल्या आणि ही सगळी दृश्य स्फोटानंतरची आपण या चार दृश्यांमध्ये बघतो आहोत.
अत्यंत धक्कादायक ही घटना होती. या घटनेनंतर कशी पळापळ झाली, कसं गाड्यांना आग लागली त्याची दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. लोकांना काही कळायच्या आत फक्त आवाज त्यांच्या कानावर पडला आणि त्यानंतर आगीचे लोट त्यांना बघायला मिळाले. त्यामुळे ते प्रचंड घाबरले आणि मग अरे भागो भागो अशा घोषणा किंवा अशा मोठमोठ्याने आवाज करताना लोक आपल्याला बघायला मिळत आहेत. तर दिल्लीच्या स्फोटाप्रकरणी वेगवेगळ्या अँगलनं पोलीस तपास करतायत. आतापर्यंत स्फोट कसा घडवण्यात आला हे स्पष्ट झालेलं नाहीये. धक्कादायक बाब म्हणजे एवढा मोठा ब्लास्ट झाल्यानंतर सुद्धा घटनास्थळावर कुठल्याही प्रकारचा खड्डा तयार झाला नाही. तसंच एकाही मृत किंवा गंभीर जखमी व्यक्तीला खिळे किंवा छर्रे लागलेले नाहीत. जखमी आणि मृतांचं शरीर काळं पडलेलं नाही. त्यामुळे या स्फोटाबाबतचं गूढ अधिक वाढलेलं आहे. आतापर्यंत जेवढे दहशतवादी हल्ले झाले त्यात हा पॅटर्न वापरण्यात आलेला नाही, कारण सर्वसाधारणपणे दहशतवादी हल्ल्यातील स्फोटामध्ये खिळे, तारा, छर्रे हमखास सापडतात. तसं या स्फोटामध्ये काहीच झालेलं नाहीये.
సంఘటనా స్థలంలోనే చాలా మంది చనిపోయారు. శరీర భాగాలు విడి భాగాలు పడిపోయాయి. సగం శరీరాలు సగభాగం వరకు కూడా తల, మెడ, అలాగే ఇటు నడుం వరకు కూడా కొంత భాగం తెగి పడిపోయాయి అనేది కూడా ప్రత్యక్ష.
आता आपण स्फोट कसा घडवला यावर नजर टाकूया. स्फोट झाल्यानंतर घटनास्थळावर नॉर्मली खड्डा पडतो, पण तसा काल जो ब्लास्ट झाला त्यानंतर पडलेला नाहीये. अशा प्रकारचा ब्लास्ट होतो त्यानंतर खिळे, छर्रे घटनास्थळी हमखास आढळून येतात, पण काल तसे खिळे किंवा छर्रे आढळून आलेले नाहीत, कुठल्याही मृत व्यक्तीच्या शरीरात पण नव्हते. त्यानंतर मृत व्यक्तीचं शरीर काळं निळं पडलेलं असतं, पण तसं काल कुठेही बघायला मिळालं नाही. जखमींच्या शरीरावर कोणतंही केमिकल सुद्धा सापडलेलं नाही. स्फोटात गाडी मात्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. स्फोटानंतर परिसरामध्ये RDXचा सुद्धा गंध पसरलेला बघायला मिळाला नाही. मुद्दा हा आहे की यापूर्वी अशा पद्धतीनं स्फोट घडवण्यात आलेला नव्हता. इथं वेगळ्या प्रकारची मोडस ऑपरेंडी वापरण्यात आलेली होती. फरीदाबादमधून अटक केलेल्या मॉड्यूलशी याचे धागेदोरे जोडले जात आहेत. फरीदाबादमध्ये धौज इथं 3 महिन्यासाठी एका डॉक्टरनं एक रेंटवर घर विकत घेतलेलं होतं आणि तिथे जम्मू काश्मीर पोलिसांनी कारवाई केली आणि खूप मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली. त्यांच्याकडे फरीदाबादमध्ये जे सापडून आले त्यामध्ये 14 बॅगा सापडलेल्या होत्या.
आता आपण सविस्तर या सगळ्या घटनेसंदर्भात जाणून घेऊया की काल नेमकं काय काय घडलं. दिल्लीमध्ये i20 कारचा ब्लास्ट झाला. कारवर नंबर प्लेट होती HR 26 CF 7674. हरियाणाची ही गाडी होती. पुलवामामध्ये शेवटची विकली गेली. कार मालकाचं नाव काय तर मोहम्मद सलमान. गुरुग्राममधून मोहम्मद सलमान याला ताब्यात घेण्यात आलंय, ज्याची ही कार होती. दिल्लीतल्या ओखलामध्ये कारचा व्यवहार झाला होता. संशयित आरोपी नदीमला कार विकली गेली अशी माहिती मोहम्मद सलीमनं दिली. पुलवामामधला हा नदीम ज्याला ती विकली गेली होती, त्या i20 कारचं पुलवामा कनेक्शन सुद्धा समोर आलेलं आहे, कारण सगळ्यात शेवटची ती पुलवामामध्येच विकली गेली. कारचा जुना मालक तारीख पुलवामाचाच राहणारा होता अशी माहिती मिळते. म्हणजे ब्लास्टमध्ये वापरलेली ही कार जी होती ती अनेकदा विकली गेलेली आहे, खरेदी झालेली आहे. आता लाल किल्ल्याजवळ नेमकं काय घडलं ते आपण बघूया सविस्तरपणे. लाल किल्ला metro station जवळ कारचा ब्लास्ट झाला. गेट नंबर 1 जवळ i20 कारमध्ये हा ब्लास्ट झाला 6:42 ते 45 मिनिटांच्या दरम्यान. अत्यंत शक्तिशाली असा ब्लास्ट होता आणि या स्फोटानंतर आसपासच्या कार सुद्धा जळून खाक झाल्या. गर्दीच्या ठिकाणी स्फोट झाला, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. परिसरातल्या इमारतींच्या काचा या ब्लास्टमुळे फुटल्या, म्हणजे या ब्लास्टची तीव्रता किती असेल याची आपल्याला कल्पना येऊ शकते. काही तासांपूर्वीच दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश झालेला होता. फरीदाबादमधून 14 ते 13 बॅग्स ज्या होत्या त्यातून 2900 किलो स्फोटकं हस्तगत करण्यात आलेली होती. संपूर्ण परिसरात सर्च ऑपरेशन केलं जात आहे. आता बघूया की दिल्लीत नेमकं काय घडलं, तो घटनाक्रम आपण कालचा समजून घेऊया. तर संध्याकाळी 6:52 लाल किल्ला metro station समोर सिग्नलवर i20 car येऊन थांबली. गर्दीची वेळ होती, त्यामुळे रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक होतं आणि अचानक सिग्नलवर थांबलेल्या कारमध्ये ब्लास्ट झाला. भयंकर असा ब्लास्ट ज्यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला. हा ब्लास्ट इतका मोठा होता की आजूबाजूच्या कार जळून खाक झालेल्या आहेत.
तर आपण बघूया दरम्यान दिल्लीमध्ये नेमका कुठे हा ब्लास्ट झाला. बघा, स्क्रीनवर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दिल्ली हादरलेली आहे. हा लाल किल्ला, या लाल किल्ल्याचं हे गेट जे आहे तिथून 500 मीटर अंतरावर मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 ला हा ब्लास्ट झालेला आहे. अत्यंत मोठा हा ब्लास्ट होता. सिग्नलवर गाडी थांबलेली होती आणि या गाडीमध्येच ब्लास्ट झाला. त्यामुळे इकडचा जो सगळा परिसर होता तो सगळा परिसर हादरला. लाल किल्ल्याच्या अगदी जवळ असल्यामुळे, काही मीटर अंतरावर असल्यामुळे प्रचंड तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे 9 जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. ब्लास्ट कुठे झाला बघा, 500 मीटर अंतर, म्हणजे या 500 मीटर अंतरावर हा ब्लास्ट झालेला आहे. ब्लास्ट एका सिग्नलवर झाला जिथे गाडी होती आणि त्या गाडीमध्ये ब्लास्ट झाला. आजूबाजूच्या सगळ्या गाड्या या जळून खाक झाल्या. लाल किल्ल्याचं गेट आणि तिथून 500 मीटर अंतर. तर या ब्लास्टमध्ये एकूण 9 जणांचा मृत्यू झाला. किती मोठा हा ब्लास्ट असेल बघा. मृतांचा आकडा वाढेल अशी भीती व्यक्त केली जाते. दिल्लीमध्ये 20 जण जखमी झालेत या ब्लास्टमध्ये. या जखमींची नावं आता समोर आलेली आहेत. कोण कोण जखमी झालं त्यांची नावं आम्ही देतोय. शाइना प्रवीण, शिवा जयस्वाल, समीर हर्षल, आझाद जोगिंदर, भवानी शर्मा, गीता प्रसाद, विनय पाठक, विनोद सिंग, शिवम झा, मोहम्मद शहनवाज, अंकुश शर्मा, मोहम्मद फारूक, मोहम्मद फारूक कादिर, तिलकराज चंद, मोहम्मद साफवान, मोहम्मद जैनुद्दीन आणि किशोर लाल अशी 20 जण यामध्ये जखमी झालेली आहेत. मुळात आधी काय घडलंय हे कळायच्या आत ती जखमी झालेली होती, रस्त्यावर पडलेली होती. खूप मोठ्या प्रमाणात हा ब्लास्ट झाला. त्यानंतर रडताना, आक्रोश करताना आपल्याला माणसं बघायला मिळत आहेत.
मेरी मौसी का लड़का था जी अशोक कुमार, ये मंगरोला गांव पड़ता है अमरोहा के पास, जिला अमरोहा, तहसील हसनपुर। ये उनके भाई हैं सगे, मेरी मौसी के बड़े लड़के हैं। तो दो ही भाई थे। वो क्लस्टर डिपो में ड्यूटी करता था, क्लस्टर बस में कंडक्टर था। काफ़ी गरीबी स्थिति है, बहुत ज़्यादा बुरा हाल। में मान लो इनका घर तो पूरा ख़त्म हो चुका है। दो भाई हैं और बहनें हैं, और अशोक की खुद की दो लड़की हैं और एक लड़का है, छोटे छोटे बच्चे हैं। अब पता नहीं कैसे चलेगा ये घर, भगवान जाने किस कारण आया ड्यूटी। मेरे हिसाब से ड्यूटी ऑफ करने के बाद शायद लाल किले से निकल के जा रहा हो, तो वहाँ ब्लास्ट में वो दो जने थे, दोनों के दोनों मारे गए।
घर नहीं गया, फ़ोन मिलाया नहीं मिला. फिर उसके बाद में 11 और बजे रात में किसी ने फ़ोन उठाया, फिर बताया कि अमर ज्योति में आ जाइए इमरजेंसी में. अब फ़ोन किसने उठाया ये नहीं पता किसने उठाया फ़ोन. फिर वहाँ से यहाँ आए, पहचान करने के लिए बात हुई तो इतने आसान से तो घुसने नहीं दिए. फिर 12 बजे रात में करीब अंदर जाने दिया पहचान करने के लिए. अब डेड बॉडी मिली है, पोस्टमार्टम बता रहे हैं कि हो रहा है.
सीन ऑफ क्राइम देख रहे हैं. सीन ऑफ क्राइम के ऊपर फॉरेंसिक साइंस की एफएसएल की टीम भी है, उसके अलावा और भी स्पेशलाइज एजेंसीज की, delhi police की टीम भी है, एनएसजी की टीम भी है, जो पूरे सीन ऑफ क्राइम को यहाँ पे एग्जामिन कर रही हैं, आसपास के इलाके को भी एग्जामिन कर रही हैं और जो भी इसकी इन्वेस्टिगेशन के लिए ज़रूरी ज़रूरी एविडेंसेज और ट्रेसेज हैं वो सारे कलेक्ट किए जा रहे हैं.